हं? आता इथं सरदारजी चाललेत, आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया रस्त्याची अवस्था. पाजी, सत श्री अकाल.
सत श्री अकाल जी.
पाजी, रस्ता कैसा है?
रास्ता की हालत बहुत ख़राब है भाई साहब. बहुत गंदगी रास्ते में, इतना ख़राब, बहुत परेशानी है. रास्ते का देखो आपके सामने कितना बड़ा खड्डा पड़ा है, बहुत रास्ते की हालत.
नुकसान क्या क्या होता है उससे?
हाँ जी?
नुकसान क्या क्या होता है?
नुकसान गाड़ी के टायर का नुकसान होता है, गाड़ी डीजल ज़्यादा खाती है, हर चीज़ का नुकसान होता है ना.
वो तो आगे वाले
आदमी का नुकसान होता है, टाइम का नुकसान होता है, हर चीज़ का नुकसान है.
हाँ, हाँ.
बहुत प्रॉब्लम भाई साहब, बहुत प्रॉब्लम है.
तुम्ही बघू शकता, आपण पाजीशी आपण चर्चा केली की त्यांचं सुद्धा म्हणणं आहे की रस्ता खराब आहे.
हाँ जी सही.
पण वाहनधारक चालवायचं सुद्धा त्यांचं नामुष्की होती का, तर वाहन आता टिकू शकत नाही, त्याच्यामुळे टायर असतील किंवा एखादा ब्रेक मारलं पाठीमागून कुणी ठोकू शकतं, काही होऊ शकतं, असं त्यांचं म्हणणं आहे.
ठीक है सर जी, नमस्कार.
हे असे मोठमोठे दगड आहेत मध्ये रस्त्यामध्ये. ह्या काही हे पण सार्वजनिक बांधकाम डोळे झाक, विषय खतम असं सध्याच्याला चालू आहे. या या ही बघू शकता आपण, ही दगड रस्त्यावर उडून आला. एखादा फोर व्हीलर लागला किंवा ST महामंडळाला लागला तर ही दगड पुढच्या येणाऱ्या वाहनाला लागू शकतं, त्या उडून काचही फुटू शकतात. आपण बघू शकता हे दृश्य MH24 news महाराष्ट्रावर. ही बघू शकता एक खड्डा.
रस्त्याचा आहे का?
हां.
उस्मानाबाद जिल्हा, धाराशिव जिल्ह्याला बघा काय व्यवस्थित झालं रस्त्यांचा.
आमच्या गाडीचे पाटे तुटा लागले तर टायर फुटा लागले तर काय करायचं सांगा तुम्ही.
गाड्या खराब व्हायला लागले.
कृपया करून रस्ता बनवलं तर आमच्यासाठी लय भारी होत आहे.
लय आभारी तुमचे.
आता तुम्ही कुठून आलात? तुम्ही कुठून आलात?
आम्ही सोलापूरहून चाललो, आम्ही माल खाली करायला.
हा, सोलापूर कळंब चाललो आम्ही.
हां हां.
कळंबला चाललो आम्ही.
रस्ते लय खराब आहेत.
आता इथून तुम्ही जी आता टर्न मारला ढोकी रस्त्याला,
हा, मारलो.
हा हा,
रस्ता पूर्ण
खराब आहे रस्ता.
पूर्ण खराब आहे.
कुणाला काय सांगायचं सांगा आम्ही.
शिंदे साहेबला आपली विनंती आहे की रस्त्याचं काम करा, बस एवढंच विनंती आहे, दुसरं काय नाही.
बघा, ही वाहन चालक आहे, ते वाहन चालकांना सुद्धा एक कळकळीची विनंती आहे की रस्ता चांगला व्हायला पाहिजे. टॅक्स वगैरे भरतो तुम्ही आता रोडचा टॅक्स वगैरे सगळं भरता सगळं?
काय बोलू,
पूर्ण क्लिअर आहे गाडी, पूर्ण चेक करून घ्या तुम्ही, गाडी क्लिअर आहे आपली.
सगळं भरतात आम्ही, सगळं सगळं पेपर आमचे कंप्लीट आहेत, सगळं पेपर कंप्लीट.
हां, पण रस्ता नाही,
रस्ता नाही चांगला.
रस्ता नाही. हालाकी आमची डेली सर्व्हिस आहे.
हां, फक्त रस्त्यामुळे तुमची गाडीचे नुकसान
हां,
हा हा,
होते.
नुकसान
खराब होते,
काय काय नुकसान होते?
लॉस होते आमचं.
पाट्या तुटतात, टायर जातात.
पाटे जाते, टायरा जाते, इंजनचं काम निघतं आहे आमचं, क्लच प्लेटचं काम निघतं आहे, ते कोण देणार?
हां
आमची स्वतःची गाडी. हा चला कंपनीची गाडी असली तर आम्ही हे मान्य करतो तुम्हाला.
हां.
आम्ही रोडचा टॅक्स पण भरताव, सगळं पेपर आपले कंप्लीट आहेत, एवढंच विनंती आहे बस, दुसरं काय.
स्वतःची गाडी आमची. दुसरं काय नको आपल्याला.
हे होते वाहन चालक, हे बघू शकता आपण. त्यांची सुद्धा व्यथा अशी आहे की रस्ता चांगला पाहिजे. आता बघू याकडे सार्वजनिक बांधकाम काय लक्ष देतं, काय काम होतं. आपल्या चॅनलला लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी संपादक सय्यद कलीम मुसा, कॅमेरामॅन मुसा.
अन्सारीसोबत. नमस्कार.